शेतकरी बांधवांनो, सोयाबीन, कपाशी, मूग, कांदा या सगळ्या पिकांचे भाव कधी वाढतात तर कधी घटतात, पण तूरचं चित्र मात्र नेहमीच वेगळं असतं. तूर बाजारावर देशातील हवामानापासून ते परदेशातील आयातापर्यंत, अगदी सरकारच्या छोट्याशा निर्णयापर्यंतचा सर्वांचा परिणाम होत असतो आणि म्हणूनच आजचा आपला विषय खूप महत्त्वाचा आहे. या महिन्यात शेवटपर्यंत अर्थात जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये तूरचे भाव नक्की कुठे जाणार, शेतकऱ्यांनी विक्री करावी की थांबावं, नव्या रिपोर्टने काय धक्कादायक माहिती दिली आहे? चला तर मग सुरुवात करूया तूर बाजाराच्या खऱ्या स्थितीपासून. नमस्कार, मी प्रतीक्षा, Palvi Agricoच्या या अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. न चुकता हा पूर्ण व्हिडिओ काळजीपूर्वक नक्की पहा. बाजार माहिती विश्लेषण व जोखीम व्यवस्थापन कक्ष यांच्या रिपोर्टनुसार सध्याची बाजार स्थिती, पुढील संभाव्य स्थिती काय सांगते. सध्या तूर बाजारात मोठी अस्थिरता आहे. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून तूरचे भाव खाली येऊ लागले आहेत. यामागे पहिलं कारण काय आहे तर ती म्हणजे आयात वाढ. आफ्रिका, म्यानमार यांसारख्या देशातून तूर मोठ्या प्रमाणात भारतात येते आहे. आता दुसरं कारण काय तर उत्पादन वाढ. देशात तूरचं उत्पादनही भरपूर झालंय. तिसरं म्हणजे निर्यात कमी. बाहेरच्या देशांत मागणी कमी असल्याने माल भारतातच अडकला आहे आणि यामुळे देशातील बाजारात जास्त पुरवठा, कमी मागणी अशी परिस्थिती निर्माण झाली आहे आणि सोबतच एम एस पी पेक्षा भाव देखील खाली सरकले आहेत. आता मागील वर्षांची तुलना नेमकं काय आहे तर तीही पाहूयात. तूर बाजाराचा इतिहास नेहमीच रोलर कोस्टर सारखा आहे. जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये सुमारे सात हजार दोनशे अठ्ठ्याण्णव रुपये प्रति क्विंटल, जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये नऊ हजार तीनशे अठ्ठावन्न रुपये प्रति क्विंटल, जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये पुन्हा घसरून सात हजार चारशे सत्तर रुपये भाव मिळाला होता. ही आकडेवारी दाखवते की तूरचा भाव हवामान, आयात निर्यात आणि सरकारी धोरणांवर खूप अवलंबून असतो. आता भाव कमी होण्याची मुख्य कारणं काय असतात तर तेही सांगते. नंबर एक, आयातमध्ये प्रचंड वाढ. नंबर दोन, देशांतर्गत उत्पादन मोठं. नंबर तीन, निर्यात मागणी कमी. नंबर चार, आवक वाढ, हंगामी पुरवठा जास्त आहे. या सर्व गोष्टी एकत्र येऊन बाजारात ओव्हर सप्लाय निर्माण झाला आहे. जानेवारी अखेर दोन हजार सव्वीसचा तूर भाव अंदाज काय तर तेही सांगते. बाजार माहिती विश्लेषण व जोखीम व्यवस्थापन कक्ष यांच्या रिपोर्टनुसार अंदाज सांगतात की तूरचे भाव सहा हजार तीनशे ते सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल या रेंजमध्ये राहू शकतात. आता हा दर एम एस पी पेक्षा कमी आणि मागील वर्षापेक्षा काहीसा कमकुवत आहे, परंतु प्रत्यक्ष मंड्यांमध्ये काही ठिकाणी जास्त भाव देखील पाहायला मिळत आहे. आता सध्या काही मंड्यांची भाव स्थिती सांगायची झाली तर नऊ हजार नऊशे ते दहा हजार दोनशे रुपयांपर्यंत दिसत आहे आणि सर्वोत्तम मालाला देखील दहा हजार दोनशे पंधरा रुपयांपर्यंत भाव मिळत आहे. आता ही परिस्थिती स्थानिक मागणी, आवक यावर अवलंबून असल्यामुळे सर्वत्र लागू होत नाही.
आता जानेवारी अखेर अर्थात या महिन्यात भाव कुठे जाणार? तर सध्याच्या ट्रेंडनुसार जानेवारी महिन्यात तूरचा भाव हा थोडासा खाली जाणारा किंवा स्थिर राहणारा असा दिसतोय, असं आम्ही नाही तर तज्ज्ञ म्हणतायत. पुढील दोन ते तीन महिन्यांवर परिणाम करणारे घटक आहेत. भावात वाढ व्हायची असेल तर पुढील गोष्टी महत्त्वाच्या ठरतील. काय? तर सरकारची एम एस पी खरेदी सुरू व्हायला हवी, आयात खर्च वाढणे, नवीन हंगामाची आवक कमी असणे आणि पावसामुळे पिकांचं नुकसान होणे. या गोष्टी जर घडल्या तरच भावात सुधारणा येऊ शकते. आता जानेवारीत तूरचे भाव सहा हजार तीनशे ते सहा हजार नऊशे या रेंजमध्ये राहण्याची शक्यता सर्वाधिक आहे. दहा हजाराचे भाव काही ठिकाणी पाहायला मिळतील, पण ते सर्वत्र टिकतील अशीही चिन्ह कुठेतरी दिसत नाहीये. आता शेतकऱ्यांना तुमच्यासाठी सल्ला काय तर तेही सांगते. भाव वाढण्याच्या आशेने अनावश्यक थांबू नका. आपल्या भागातील मागणी, आवक तपासूनच तुम्ही निर्णय घ्या आणि जिथे चांगले भाव आहेत तिथे योग्य वेळी विक्री करा. बाकी हा झाला अंदाज. वेळोवेळी दर पाहून योग्य तो निर्णय तुम्ही घ्यायला हवा. तूर बाजाराचा हा सविस्तर अभ्यास तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि हो, शेतीविषयक अशाच विश्लेषण व्हिडिओसाठी Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.